आमच्या महाराष्ट्राचे विकास पुरुष आमचे नेते महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज उद्घाटन झालेला आहे पर्यटन दृष्टिकोनातून आज शेर्पे नापणे आणि आमचा नादवडे सगळ्या भागाला जोडणारा हा फार महत्वाचा आहे पूल तिथे निर्माण झालेला आहे पद्धतीच्या आगळ्या वेगळ्या प्रकल्पामुळे आज सिंधुदुर्गमध्ये येणाऱ्या लोकांना येण्याची कारणं भेटतील आकर्षण वाढेल पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होईल आणि हाच आमच्या सगळ्या जणांचा प्रयत्न आहे